कुठलीही मालिका रंजक होण्यासाठी ट्विस्ट आणले जातात, पण कधी कधी या सततच्या ट्विस्टमुळे लोकांना कंटाळा यायला लागतो. परिणामी मालिकेचा TRP rate कुठेतरी कमी होतो. पण झी मराठीच्या मालिकेच्या बाबतीत थोडं वेगळं पाहायला मिळालं. अप्पी आमची कलेक्टर ही मालिका ऑगस्ट 2022मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली. अप्पी मोठ्या कष्टाने कलेक्टर झाली, पण मालिकेतील कट कारस्थानाचा प्रेक्षकांना कंटाळा आला. त्यामुळे या मालिकेकडे प्रेक्षकांनी पाठ फिरवली. पण जेव्हा मालिका 7 वर्षाचा लीप घेऊन आली तेव्हा मात्र चिमुरड्या सिम्बाला पाहून मालिका पाहण्यासाठी प्रेक्षकांनी उत्सुकता दाखवली. अर्थात सिम्बानेही त्याच्या निरागस अभिनयाने प्रेक्षकांची निराशा केली नाही, हेही तेवढं खरं आहे. त्यामुळे मालिका पाहण्यात इंटरेस्ट वाढू लागला. आता अप्पी आणि अर्जुन एकत्र यावेत म्हणून सिम्बा युक्ती करत आहे. यात तो यशस्वी झालेला पाहायला मिळत आहे. पण आता हाच सिम्बा प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसणार आहे, कारण या हॅप्पी एंडवर मालिका निरोप घेत असल्याचे स्पष्ट झाले आहे. येत्या 30 जून रोजी अप्पी आमची कलेक्टर या मालिकेचा शेवटचा एपिसोड टेलिकास्ट होत आहे. त्यामुळे प्रेक्षकांनी काहीशी नाराजी दाखवलेली पाहायला मिळाली. आता कुठे सिम्बामुळे आम्ही ही मालिका पाहायला लागलो होतो, अशा भावना प्रेक्षक व्यक्त करताना दिसत आहे. लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या आगमनामुळे अप्पी आमची कलेक्टर या मालिकेला प्रेक्षकांचा निरोप द्यावा लागत आहे. या दरम्यान तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेचा अजून बराचसा कथानक बाकी आहे. यामुळे तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या वेळेत बदल करण्यात येणार आहे. येत्या 1 जुलैपासून लाखात एक आमचा दादा ही नवी मालिका संध्याकाळी 8 वाजता प्रसारित केली जाणार आहे. यावेळी TRP मिळण्याचे चान्स जास्त आहे. त्यामुळे श्वेता शिंदे तिची मालिका यावेळी टेलिकास्ट करण्यात येणार आहे. अर्थात श्वेता शिंदेने प्रेक्षकांच्या मनाचा ठाव अगोदरच घेतला आहे. लागिरं झालं जी देव माणूस या मालिकेला प्रेक्षकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला होता. लाखात एक आमचा दादा ही मालिका सुद्धा अशाच धाटणीची असल्यामुळे प्रेक्षक या मालिकेला चांगला प्रतिसाद देतील असं तिला विश्वास आहे. या मालिकेतून नितीश चव्हाण पुन्हा एकदा नायिकेच्या भूमिकेत झळकणार आहे, तर दिशा परदेशी ही त्याची नायिका असणार आहे. पण या मालिकेमुळे अप्पी आमची कलेक्टर या चांगल्या मालिकेला प्रेक्षक मुकणार हे निश्चितच झाले आहे. पण या मालिकेतील अनेक प्रश्नांची उत्तरं प्रेक्षकांना मिळत नाहीयेत, कारण मनी मावशी, संग्राम, पिहू या पात्राबद्दल उलगडा होणे गरजेचे होते. अर्थात मालिकेच्या शेवटी हे सगळे पात्र समोर येतील आणि सुखाने नांदतील अशी आशा आहे.
तर अप्पी आमची कलेक्टर या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे व लाखात एक आमचा दादा ही नवी मालिका तुम्ही पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.